आता एक वेगळी बातमी. शाळा म्हटलं की गुरुजी आले, फळा आला, खडू आला, पण newasa तालुक्यातील भालगावमध्ये अशी एक शाळा आहे जिथे असं काहीच नाही. तरीही ही शाळा हायटेक आहे. कशी आहे ही भालगावची लई भारी शाळा, पाहूयात.
ही दृश्य बघून एखादं इंग्रजी माध्यमाचं स्कूल असल्याचा भास नक्कीच तुम्हाला झाला असेल. मात्र थोडंसं थांबा.
केशवरावांनी केशवरावांनी आपल्या आपल्या मुलांना मुलांना दोन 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 रुपये रुपये दिले दिले.
शिकवण्याची आणि शिकण्याची ही अत्याधुनिक पद्धत आहे अहमदनगरच्या भालगाव जिल्हा परिषद शाळेतली. इथं ना खडू आहे, ना डस्टर, ना फळा. डिजिटल बोर्ड आणि मार्करमुळे इथलं वातावरण एखाद्या कॉन्फरन्स रूमसारखं चकाचक दिसतं. आणि हे सगळं शक्य झालंय प्रयोगशील शिक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या कल्पकतेमुळं.
की कॉम्प्युटरला जेवढ्या इमेजेस आहेत त्यांचा जर आपण बॅकग्राऊंड म्हणून वापर केला आणि त्याच्यावरती जर आपल्याला फळ्यासारखी प्रोसेस करता आली, ज्या क्षणी माझ्या मनामध्ये हा विचार आला, मला सुचलं जर आपण याच्यावरती एक ट्रान्सपरंट काच लावली तर मागच्या इमेजवरती काच लावून त्याच्यावरच्या सगळ्या प्रोसेस आपण पुढं करू शकतो. आणि हे ज्या वेळेस लक्षात आलं त्याच वेळेस मी ती टी व्हीला काच लावली, त्यावरती मोबाईलवरती लॅपटॉपवरती सगळ्यावरती माझ्या ट्रायल झाल्या.
सरकारकडून मिळालेला संगणक शाळेकडे होताच. गावकऱ्यांनी आत्मीयता दाखवत शाळेला चाळीस इंचाचा एल सी डी सुद्धा दिला. हे साहित्य बघून शिंदे सरांचं विचारचक्र फिरलं. अवघ्या शंभर रुपयाची काच लावत या एल सी डीचं डिजिटल बोर्डामध्ये रूपांतर केलं. आता वर्गातील खडू आणि फळ्याची जागा एल सी डी स्क्रीन आणि प्रोजेक्टरनं घेतली आहे.
मुलं ज्यावेळेस स्वतःच्या पाटीवरती लिहितात तर ते पाटीवर लिहित असताना त्यांचे रायटिंग स्ट्रोक्स बरोबर आहे की नाही हे लिहिताना शिक्षकाला स्वतःच्या जागेवरून दिसत नाही. पाटी आणून दाखवल्यानंतर त्याने कसं लिहिलं हे कळत नाही. पण ज्यावेळेस तो विद्यार्थी या डिजिटल ग्लास बोर्डवरती येऊन लिहितो, जर त्याची चूक झाली तर पाठीमागचे पंचवीस तीस विद्यार्थी ओरडून सांगतात की सर याचं चुकलंय. म्हणजे एकाची दाखवलेली चूक या सगळ्यांच्यासाठी मार्गदर्शक ठरते.
डिजिटल बोर्ड आणि मार्करच्या सहाय्यानं पोरही शिकण्याचा आनंद लुटतायत. बाराखडी गिरवणं, गणित सोडवणं आणि वाचन अगदी अचूकपणानं सुरू आहे.
आम्ही आमच्या शाळेमध्ये प्रत्येक वर्गामध्ये कॉम्प्युटर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ज्या इंग्रजी राईम्स असतील, शब्द असतील, काही खेळ असतील, वाचन असेल, या सर्वांचा आमचे शिक्षक उपयोग करतात आणि या पद्धतीने इतर शाळांनीसुद्धा आमचं अनुकरण करावं, त्यांना आवश्यक असतील ते मार्गदर्शन घ्यावं किंवा चांगल्या गोष्टी स्वीकाराव्यात.
सध्या भारत हा डिजिटलच्या माध्यमातून इंडियाकडे वाटचाल करू लागलाय. ही डिजिटल माध्यमं गावागावामध्ये पोहोचल्यावर जिल्हा परिषदांच्या शाळाही इंग्रजी माध्यमांच्या शाळांना मागं टाकतील हे नक्की. नितीन ओझा, ABP MAJHA, अहमदनगर.